यानंतर एक महत्त्वाची बातमी येते, पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद आता चव्हाट्यावरती आलेला आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भातला वाद समोर आलेला आहे. पालकमंत्री पदावरून महायुतीत वाद चव्हाट्यावर आलाय. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदातला स्थगिती राज्य सरकारकडून पालकमंत्रीपद निवड रद्द करण्यात आलेली आहे. पालकमंत्री पदावरून नाशिकमध्ये महायुतीत रस्सीखेच बघायला मिळते. रायगडमध्ये शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादीत पालकमंत्री पदावरून वाद बघायला मिळतोय. तर आमचे प्रतिनिधी तुषार सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, हा वाद खूप आधीपासून बघायला मिळतोय, सध्याचे काय अपडेट्स येत आहेत?
आपण जर पाहिलं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्याला रवाना झाले आणि दावोस दौऱ्याला रवाना होताना महाराष्ट्रातील पालकमंत्री पदासंदर्भातली यादी जाहीर करण्यात आली. मात्र नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्यावरून आपल्याला प्रामुख्याने महायुतीमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये यापूर्वी दादा भुसे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं, मात्र आता भाजपाचे संकटमोचक गिरीश महाजन यांना पालकमंत्रीपद दिल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे नाशिकच्या पालकमंत्री पदासंदर्भातला स्टे कायम करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे रायगडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आदिती तटकरे यांना पुन्हा एकदा पालकमंत्रीपद देण्यात आलं. मात्र भरत शेठ गोगावले ह्याच रायगड जिल्ह्याचं आपल्याला नेतृत्व करताना पाहायला मिळतात. त्यांनी यापूर्वी सांगितलं होतं की मला जेव्हा मंत्री केलं जाईल तेव्हा रायगडचा पालकमंत्री मीच होईल. मात्र रायगडचं पालकमंत्रीपद खेचून आणण्यामध्ये सुनील तटकरे यांना मोठं यश आल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता पुन्हा एकदा रायगडमध्ये भरत शेठ गोगावले यांच्या समर्थकांनी जवळपास चाळीस समर्थकांनी राजीनामा देत आपल्याला दबाव तंत्राचा वापर करताना पाहायला मिळतंय. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्या कारणामुळे नाशिक आणि रायगड या दोनही पालकमंत्री पदाला आपल्याला स्थगिती देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सध्या इकॉनॉमिक फोरमसाठी आपल्याला दावोस दौऱ्यावरती आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस परदेशातून जेव्हा महाराष्ट्रामध्ये परततील तेव्हा नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदासंदर्भातला अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. मात्र वाद हा विकोपाला जाऊ नये म्हणून तुर्तास तरी नाशिक आणि रायगड या दोन जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत आपल्याला स्टे कायम करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.